वडूज येथील भैरवनाथ सांस्कृतिक भवनाचे लोकार्पण ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून व नगराध्यक्षा रेश्मा श्रीकांत बनसोडे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनाचे लोकार्पण जयकुमार गोरेंच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सौ सोनिया गोरे, भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, बंडा गोडसे, अनिल गोडसे, प्रदीप शेटे, अभय देशमुख, सुनील गोडसे, मनोज कुंभार, निलेश करपे, संभाजी गोडसे हे देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार गोरे म्हणाले की माझ्या सहकाऱ्यांनी माझ्याकडे पाठपुरावा करून विकास कामांच्या बाबतीत खूप मोठे काम उभे केले आहे. यामुळे भैरवनाथाचा सुंदर परिसर तयार झाला. भैरवनाथासह माता भगिनी व बांधवांचे आशीर्वाद असल्याने मला राज्याचा मंत्री होण्याची संधी मिळाली, याची मला जाणीव आहे. भैरवनाथ मंदिरासमोरील सभामंडपासाठी एक कोटी निधी देणार आहे. त्याचप्रमाणे पुढील काळात जे लागेल ते शासनाच्या माध्यमातून करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
भैरवनाथाच्या या उत्सवाच्या मनापासूनच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्याकडं सारखा पाठपुरावा करून या मंदिराच्या विकास कामाच्या बाबतीत खूप मोठं काम आज उभं केलंय. हा मंडप असेल, पेवर असेल किंवा कंपाऊंड असेल, रस्त्याचं काम असेल, ही सगळी कामं या सगळ्यांनी माझ्या पाठीमागं लागून लागून आणि शेवटी मी पण मला पण भैरवनाथाने आशीर्वाद दिलेत आणि त्या भावनेतनं आपण ही सगळी कामं केली. आता एक सुंदर असा परिसर या भैरवनाथाच्या मंदिराचा आता तयार झालेला आहे आणि आपण सगळेजण भाविक मनापासून भक्तिभावाने या ठिकाणी पूजा करता. आपल्या सगळ्यांची प्रचंड अशी श्रद्धा या भैरवनाथावर आहे आणि या ठिकाणी आता हे जे ट्रस्टी आहेत यांनी सगळ्यांनी आता नवीन आणि युवक असे हे ट्रस्टी आहेत, या सगळ्यांनी या देवस्थानच्या विकासाबाबतीत खूप काम केलंय. आता त्यांच्या माझ्याकडून काय अपेक्षा आहेत, सगळ्यांना वाटतं मी आता ग्रामविकास खात्याचा मंत्री झालोय म्हणल्यावर प्रत्येकाला आपल्या अपेक्षा वाढ वाढलेल्या आहेत. पण आता हे मंदिर नगर पंचायतीच्या हद्दीत आहे, त्यामुळे माझा ग्रामविकासचा फंड या ठिकाणी चालत नाही. पण आता आपल्या सगळ्यांनी एक भावना व्यक्त केल्या, कारण मी राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय, भैरवनाथाचे आशीर्वाद आहेतच, पण माझ्या मायमाऊलींचे आणि आपल्या सगळ्या बांधवांचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच आज राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली याची मला जाणीव आहे. पण या ठिकाणी या उत्सवात सहभागी होत असताना आपण सगळेजण प्रचंड आनंदी आहात आणि अशा आनंदाच्या क्षणामध्ये आपल्या ट्रस्टीने माझ्याकडे जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या अनुषंगानं या भैरवनाथाच्या मंदिराच्या समोरच्या सभामंडपासाठी एक कोटी रुपयाच्या निधीची आज मी घोषणा करतो आणि भव्य असं एक कोटी रुपयाचं सभामंडप या ठिकाणी उभं राहील आणि भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आजच्या वैभवामध्ये आता भर पडेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. फक्त एक कोटी पुरता मर्यादित विषय नाही, या मंदिरासाठी, या गावासाठी, या परिसरासाठी जे लागेल ते आपण शासनाच्या माध्यमातून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्या भाविक भक्तांना मनापासून धन्यवाद देतो. आज मी या ठिकाणी यावं, आमच्या रेश्माताई सगळ्या नगरसेवक बांधवांची खूप मनापासूनची इच्छा होती, त्यामुळे डायरेक्ट पंढरीच्या नगरीतनं निघालो आणि नाथाच्या नगरीत पोहोचलो आणि आज या ठिकाणी एवढ्या पवित्र अशा उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण करून दिली. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.